मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ पाहणार आहोत. चला वेळ न घालवता पोर्टफोलिओ बघूया. वर नाव बघू शकता, अभिजित सरांचा पोर्टफोलिओ आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, सर माझा पंचवीस शेअरचा हा पोर्टफोलिओ मी पाठवत आहे, तरी त्यातले चांगले शेअर कुठले आणि कुठले नाही ठेवले पाहिजेत ह्याबद्दल सांगा. बघू शकता पंचवीस शेअर इथं त्यांचे आहेत होल्डिंग आणि करंट प्र झालेला आहेत एक लाख एकोणतीस हजार सहाशे सव्वीस आणि त्यांनी गुंतवलेले आहेत एक लाख सव्वीस हजार. पहिली गोष्ट ही की इतक्या कमी ह्याच्यामध्ये तुम्ही पंचवीस शेअर घेतले तर एवढे आपण घ्यायला नाही पाहिजे. मी तर म्हणतो की प कमीत कमी पन्नास हजार तुम्ही एका शेअरवर लावले पाहिजे. तर ठीक आहे, पन्नास हजार नाही तरी तुम्ही ह्या एक लाख पंचवीस हजारामध्ये जवळपास फक्त पाच शेअर जरी घेतले असते तरी तुमचा पोर्टफोलिओ एकदा चांगला मस्त वाढला असता. पंचवीस शेअर हे इतक्या रकमेला खूप जास्त होतात, तर एवढे शेअर घ्यायला नाही पाहिजे. थोडे कमी जर पोर्टफोलिओ ठेवला आपल्या प पैशाच्या मानानं तर तो चांगला ग्रो होऊ शकतो. फक्त कंपन्या आपल्याला चांगल्या घ्यावे लागतील. त्यांचं इथं बघू शकता की तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये प्रॉफिट झालेला आहे, दोन पॉईंट सत्तावन्न टक्क्याचं प्रॉफिट आहे त्यांना. पहिली कंपनी आहे जयप्रकाश पॉवर, वीस शेअर घेतलेले पेनी शेअर आहे, त्यांचं दोनशे दहा रुपये प्रॉफिट झाले आणि एकशे एकवीस टक्के वाढले. हे होत हे होतंय. आपण काय करतो, क जास्त कंपन्या घेतल्यामुळे प्रत्येक कंपनीमध्ये कमी कमी पैसा लागला जातो. आता जयप्रकाश पॉवर ही कंपनी ठेवायला पाहिजे किंवा नाही पाहिजे ही गोष्ट वेगळी, परंतु चांगल्या कंपन्यात सुद्धा पैसा कमी लागला जातो कारण आपण क्वांटिटी वाढवलेली आहे. तर त्यामुळे एकशे एकवीस टक्के नफा होऊनही फक्त दोनशे दहा रुपये वाढलेले आहेत. तर असं होतंय. तर चांगल्या कंपनीत मग पैसा कमी लागला जातो कारण पैसा हा विभागला जातो. तर जयप्रकाश पॉवर ही कंपनी पेनी शेअर आहे आणि पेनी शेअरमध्ये तुम्ही पैसे लावले तर एकतर आपण पेनी शेअर असल्यामुळे पैसेच जास्त लावत नाही आणि तो पाच पट दहा पट पंधरा पट जरी झाला तरीही आपण त्या लेवलला गेल्यानंतर तो काढत नाही. असे बरेच उदाहरण आहेत. आणि तिथून पुन्हा तो खाली येतो आणि आपला वेळ आणि पैसा हे दोन्ही वाया जातात. त्यामुळे पेनी शेअरकडे न गेलेलं बरं. तर जयप्रकाश पॉवर, आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते हे आहे की माझा पोर्टफोलिओ असता तर मी ह्या कंपन्या ठेवल्या असत्या किंवा नाही. शेवटी तुम्ही निर्णय घ्यायचा आहे कोणती कंपनी ठेवायची किंवा नाही. तर तर जयप्रकाश पॉवर हा पेनी शेअर आहे, हा दीर्घकाळासाठी चांगला नाही. पैसे जर प्रॉफिट होत असेल तर तेवढं काढून घ्या, हेच पैसे दुसरीकडे लावले तर चांगले आहेत. सुझलॉन एनर्जी ह्याच्यामध्ये चारशे अठरा रुपये यांचं प्रॉफिट झालं. हा पण शेअर दुप्पटच्या वर झाला, एकशे दहा टक्के प्रॉफिट झालेला आहे. परंतु तेच एक चारशे अठरा रुपये प्रॉफिट घेऊन तुम्ही काय करणार? पुढं हा दहा पट झाला तरी चार हजार प्रॉफिट होईल, तर उपयोग नाही. तर अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये नसलेल्याच बऱ्या, प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपन्या चांगल्या असतात. पुढं बघू शकतो सी डी एस एल ही कंपनी चांगली आहे. ह्या कंपनीमध्ये पंचेचाळीस टक्के प्रॉफिट झाले पण सतराशेच रुपये वाढलेत.
ह्या कंपनीत पैसा कमी लावला गेला कारण दुसऱ्या कंपनीत तुम्ही पैसा लावलेला आहे, तर असं होतंय. त्यामुळं ग्रोथ असलेल्या कंपन्या घ्या, चांगला पैसा वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. सी डी एस एल चांगली कंपनी आहे, तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. I I F L finance ही पण दीर्घकाळासाठी शो ठेवू शकता. अठरा टक्के एकोणीस टक्के जवळपास प्रॉफिट झालेला आहे, सातशे त्रेचाळीस रुपये. पैसा कमी लागला गेला हे सरळ सरळ दिसत आहे. टाटा स्टील, टाटा स्टील ही दीर्घकाळासाठी चांगली नाही. जर तुम्हाला एवढं प्रॉफिट होत असेल तर तुम्ही ही काढून घेऊ शकता. दीर्घकाळासाठी कंपनी शॉर्ट टर्ममध्ये ठीक आहे, तुम्ही ती खालच्या लेवलला सपोर्टवर बाय केली आणि रेजिस्टन्सला विकली तर हे करू शकता, पण टाटा स्टील ही पोर्टफोलिओमध्ये दीर्घकाळ ठेवण्यासारखी कंपनी नाही. त्याच्यानंतर I C I C I bank, I C I C I bank तशीच आहे, खूप मोठी कंपनी आहे. I C I C I bank आठ आठ लाख त्र्याहत्तर हजार करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे I C I C I बँकेचं. आणि एवढी मोठी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवली तर आपल्याकडे एकतर पैसे सव्वाच लाख आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या कंपन्या जर घेतल्या तर त्यांची ग्रोथ ही स्लो राहते, पैसा हा वाढत नाही. तर एवढी मोठी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला नाही पाहिजे. कमी पैसे असेल तर छोट्या छोट्या कंपन्या घेतल्या तर आपलं प्रॉफिट हे लवकर वाढू शकते, आपला पैसा हा लवकर मोठा होऊ शकतो. तर त्या दृष्टीने विचार करून आपण पोर्टफोलिओमध्ये कंपन्या घेतल्या पाहिजे. I C I C I bank आपल्या आपल्यासाठी लोकांसाठी असेल ज्यांच्याकडे करोडो रुपये आहेत, दहा पंधरा वीस करोड पन्नास करोड चारशे करोड पाचशे करोड ज्यांना लावायचे ते लावू शकतात, त्यांच्यासाठी पंधरा वीस टक्क्याची रिटर्न ही बँक देऊ शकते. परंतु माझ्यासाठी ही कंपनी पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी नाही, त्यामुळे I C I C I bank मी घेतली नसती. H D F C bank काही शॉर्ट टर्मसाठीचा साठी चांगली आहे, सध्या प्रॉफिट वाढलेले आहेत, खाली खाली मिळते, कारण मागच्या पाच चार पाच वर्षापासून ही कंपनी चाललीच नाही. दोन हजार एकवीसला सोळाशेला होती, आताही ती सोळाशेलाच आहे. तर ही कंपनी बऱ्याच दिवसापासून खाली आहे, प्रॉफिट जरा वाढलेले आहेत. जर ह्या लेवलला घेतली तर काही दिवसामध्ये आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, परंतु दीर्घकाळासाठी ही सुद्धा कंपनी चांगली नाही, कारण हिचंही मार्केट कॅप जर पाहिलं तर बारा लाख चौसष्ट हजार करोडचं मार्केट कॅप आहे एच डी एफ सी बँकचं. पुढं बघू शकता रिलायन्स इंडस्ट्रीज, ही सुद्धा कंपनी मोठी कंपनी आहे, ही सुद्धा आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी नाही. तुम्ही ते एकच शेअर घेतलेला आहे तर ही सुद्धा कंपनी तुम्ही ठेवू नका, ही तुम्ही विकू शकता. हिचंही मार्केट कॅप जर पाहिलं तर अठरा लाख पंच्याहत्तर हजार करोडचं मार्केट कॅप आहे. तर ह्या मोठ्या कंपन्या आपल्याला पैसा बनवून देणार नाहीत. त्याच्यानंतर एन बी सी सी ही कंपनी आहे, हिचे सेल्स आणि प्रॉफिट सिंगल डिजिट आहेत, त्याच्यामुळे ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही. ट्रायडेंटही ठेवू नका, ट्रायडेंटही चांगली नाही. थोडं थोडं प्रॉफिट जे होत आहे ते तुम्ही एवढं प्रॉफिट काढून घेऊ शकता. दीर्घकाळासाठी या कंपन्या चांगल्या नाहीत. इरेडा तेहतीस शेअर घेतलेले आहे, ही तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. इंडियन रिन्युएबल एनर्जी डेव्हलपमेंट, तर ही कंपनी चांगली आहे, ही तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता, ह्याच्यामध्ये अजून तुम्ही वाढवू वाढवू शकता. त्याच्यानंतर जे एस डब्ल्यू इन्फ्रा ही कंपनी चांगली आहे, दहा शेअर आहेत आणि सध्या सदोतीस रुपये पन्नास पैसे मायनस आहेत, ह्याच्यामध्ये वाढू शकता, ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. टाटा मोटर्स, टाटा मोटर्स ही दोन वर्षापासून प्रॉफिटमध्ये आलेली आहे, तर सध्या ही कंपनी ठेवायला हरकत नाही, कारण पुढं पुढं ई व्हीचं मार्केट ही कंपनी वाढवू शकते, त्यामुळे हिचा फायदा होऊ शकतो, तर ही ठेवू शकता. मदरसन सुमी वायरिंग ही कंपनी चांगली आहे, ही सुद्धा दीर्घकाळासाठी तुम्ही ठेवू शकता.
Hi tech pipe, hi tech pipe ही कंपनी ओके ओके म्हणायला हरकत नाही. दहा शेअर त्यांनी घेतलेले आहेत, दोनशे एकोणसाठ रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे, पंधरा टक्क्याचं प्रॉफिट आहे. तर ही ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी चालेल, कारण तुमच्याकडे पहिल्याच जास्त कंपन्या झालेल्या आहेत, त्यामुळे काढली तरी चालेल आणि ठेवली तरी चालेल, बघू शकता. इन्फोसिस ही एक मोठी कंपनी, तुमच्याकडे जास्तीत जास्त लार्ज कॅप आणि मोठ्या लार्ज कॅप अशा कंपन्या तुम्ही घेतलेल्या आहेत. एकच शेअर घेतलेला आहे, एक शेअरनं तर काही होणार नाही, असं घेऊच नका. इन्फोसिससुद्धा ही खूप मोठी कंपनी आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर सात लाख शहाण्णव हजार करोडचं मार्केट कॅप आहे. हिची ग्रोथ स्लो आहे स्लो आहे आणि ही कंपनी तुम्ही न घेतलेली बरी. अशा मोठ्या कंपन्या कोणत्याच घेऊ नका. त्याच्यानंतर टायटन, टायटनसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण म्हणतात टायटन घ्या, पण टायटन आपल्यासाठी चांगली नाही. पंधरा ते वीस टक्क्याच्या दरम्यान ही सुद्धा कंपनी रिटर्न देईल. टायटनचं मार्केट कॅप जर पाहिलं तर ब तीन लाख पंचवीस हजार करोडचं मार्केट कॅप ह्या टायटनचं आहे. तर हिचा जरी सी ए जी आर पाहिलं तर वीसच्या आसपास हिचा सी ए जी आर आपल्याला मिळून देईल. तर टायटनसुद्धा दीर्घकाळासाठी आपल्यासाठी बरं काय, आपल्यासाठी ही कंपनी चांगली नाही, कारण आपल्याकडे पैसा कमी आहे. त्यामुळे टायटन तुम्ही काढलेली बरी. सध्या तुम्हाला एक हजाराचं प्रॉफिट होत आहे, दहा टक्क्याचं प्रॉफिट आहे. तर टायटनच्या ऐवजी ज्या कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे अशी कंपनी घ्या. पैसा कमी असल्यामुळं आपला पैसा लवकर वाढू शकतो. एल अँड टी पुन्हा तेच झालं. एल अँड टी ह्या कंपनीचं सुद्धा मार्केट कॅप चार लाख ऐंशी हजार करोडचं आहे. तीन शेअर घेतलेले आहेत तुम्ही, सातशे चौवेचाळीस रुपये प्रॉफिट झाले, सात पॉईंट एकोणतीस टक्क्याचं. परंतु ही कंपनी ठेवू नका, ही कंपनी तुम्हाला पैसा बनवून देणार नाही. ॲक्सिस बँक, ॲक्सिस बँकही जवळपास छत्तीस तीन लाख चौसष्ट हजार करोडचं मार्केट कॅप आहे ॲक्सिस बँकेचं. डिटेल काय आलं नाही, तुम्हाला तीनशे एकोणचाळीस रुपये प्रॉफिट झालेला आहे. पण ही कंपनीसुद्धा दीर्घकाळासाठी चांगली नाही, ही न ठेवलेली बरी. पुढं बघू हॅपीएस्ट माइंड, I T क्षेत्रामधली ही चांगली कंपनी, पाच शेअर घेतलेले, सध्या खाली पण मिळत आहे. एकशे एक्क्याऐंशी रुपयाचा लॉस होत आहे चार टक्क्याचा, पण हरकत नाही, ही तुम्ही ठेवू शकता. व्ही बी एल ही चांगली कंपनी, सतरा शेअर आहेत. पण काय झालं आता व्ही बी एलमध्ये, हॅपीएस्ट माइंडमध्ये मागं एक कंपनी आपण पाहिली, तिच्यामध्ये पैसा कमी लागल्या गेला, कारण पैसा तुमचा विभागला गेलेला आहे. सहाशे चौदा रुपये मायनस आहे, पाच पॉईंट अठ्ठावन्न टक्के ही मायनस आहे. तर ही कंपनी चांगली आहे, हिच्यामध्ये अजून तुम्ही पैसे वाढवू शकता. I R F C, I R F सीसुद्धा he company चांगली आहे, ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. दहा शेअर घेतलेले आहेत तुम्ही. रेल्वेचं क्षेत्र इथून पुढेही वाढणार आहे, त्यामुळे फायदा होऊ शकतो. हिच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाढ करू शकता. सध्या ह्या कंपन्या जरी लॉसमध्ये असतील तर घाबरायची गरज नाही, पुढे ह्या कंपन्या चांगल्या ग्रोथ देणार आहेत. इरकॉन इंटरनॅशनल ही पण कंपनी चांगली आहे, तुम्ही ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. पन्नास शेअर घेतलेले आहेत, बाराशे शहाण्णव रुपयाचा सध्या लॉस आहे, हरकत नाही, दहा टक्के लॉस आहे, घाबरायची गरज नाही. ही कंपनी चांगला पैसा पुन्हा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर I D F C first bank he company okay okay आहे. बँकेचे क्षे शेअर तुमच्याकडे जास्त झालेले आहेत. मला वाटते तुम्ही बँकेमध्ये नोकरी करत असाल, त्यामुळे तुम्ही बँकेचे शेअर घेतले असतील असं मला वाटतंय. अंदाज चुकू बी शकतो, ते काही खरं नाही. परंतु बॅ एका क्षेत्रातला एकच शेअर घ्या. पैसे एक तर सव्वाच लाख आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बँकेचे एवढे शेअर घ्यायची गरज नाही. I D F C first बँकचे वीस शेअर घेतलेले आहेत, दोनशे एकाहत्तर रुपये लॉसमध्ये आहे, तर एवढे शेअर घ्यायची गरज नाही, पंधरा टक्क्याचा लॉस आहे. तर कोणता तरी एक निवडा आणि त्याच शेअरमध्ये पैसा लावू शकता. तर मित्रांनो, हे होते यांचे शेअर. तर यांचे शेअर जे लार्ज कॅप आहेत ते जे की ग्रोथ देणार नाहीत, तर ते शेअर कसे ग्रोथ देणार आहेत, ते सध्या प आतापर्यंत त्यांनी कसे पैसे बनवले ते आपण बघू. इथं बघू शकता तुम्ही I C I C I bank. बरेच जण म्हणतात I C I C I bank घ्यायला पाहिजे, पण आपल्यासारख्या लोकांसाठी I C I C I bank चांगली नाही. तुम्ही इथं बघू शकता I C I C I बँकेनं किती पैसा बनवलेला आहे, तर दहा वर्षामध्ये सतरा टक्केचा सी ए जी आर ह्या ह्या I C I C I बँकेनं दिलेला आहे. पाच वर्षाचा चोवीस आहे, तीन वर्षाचा बावीस आहे आणि चालू वर्षामध्ये एकतीस आहे. म्हणजे सव्वीस टक्क्याच्या वर सी ए जी आर असेल तर आपले पैसे दहा वर्षात दहा पट होतात. निदान सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर मिळाला पाहिजे. तर अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या पाहिजे. जिचा का ज्या कंपनीचा सी ए जी आर दहा वर्षाचा सव्वीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर आपला पैसा दहा पट किंवा त्यापेक्षा जास्त बनू शकतो. तर ही I C I C I bank आहे, तर मोठी बँक आहे, ही सी ए जी आर आपल्याला तेवढा बनवून देणार नाही. त्यामुळे ही शॉर्ट टर्ममध्ये ठीक आहे, पण लाँग टर्ममध्ये आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी नाही. त्याच्यानंतर इथे बघू शकता रिलायन्स इंडस्ट्रीज, हिनं सी ए जी आर कसा बनवून दिला बघू शकता. दहा वर्षात एकवीस टक्क्याचा, पाच वर्षात अठरा, तीन वर्षात सहा आणि चालू वर्षामध्ये वीस. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला सी ए जी आर बनवून देणार नाही, तर ही कंपनीसुद्धा आपण ठेवायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर टायटन, टायटन बरेच जण सांगतात टायटन घ्या. दहा वर्षाचा पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, पाच वर्षाचा चोवीस, तीन वर्षाचा वीस. म्हणजे ही कंपनी हळूहळू सी ए जी आर कमी करायली, कारण तिची मार्केट कॅप तिचं मोठं झालेलं आहे. तर आपल्याला वीस टक्क्याच्या आसपास ही कंपनी सी ए जी आर बनवून देऊ शकते, वीस टक्के. तर हा वीस टक्के सी ए जी आर मला वाटतंय माझ्या दृष्टीनं हा कमी आहे. इतक्या पैशामध्ये आपण जर वीस टक्क्याच्या सी ए जी आरवर पैसा लावत असू आणि तेही रिस्क घेऊन, तर त्यापेक्षा म्युच्युअल फंड आपल्याला पंधरा ते सतरा टक्क्यादरम्यान देत आहे. मग म्युच्युअल फंडामध्ये विना टेन्शन पैसे दिले तर काय हरकत आहे. तर ही कंपनी त्याच्यासाठी आपल्यासाठी तरी चांगली नाही. ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे त्यांनी ह्या कंपनीत पैसा लावला पाहिजे. एल अँड टी ही कंपनी बघू शकता किती सी ए जी आर मिळा मिळाला आहे पाच वर्षामध्ये सव्वीस टक्क्याचा, तीन वर्षात तीन आणि चालू वर्षामध्ये नऊ टक्क्याचा. आणि कंपनीचं सेल्स आणि प्रॉफिट जरी पाहिलं तर आपल्याला कमी जास्त पाहायला मिळते, त्यामुळे ही कंपनी आपल्यासाठी चांगली नाही. ॲक्सिस बँक, बरेच जण म्हणत असतील की ॲक्सिस बँक चांगली आहे. दहा वर्षाचा बारा, पाच वर्षाचा बारा, म्हणजे म्युच्युअल फंडापेक्षा कमी सी ए जी आर ह्या ॲक्सिस बँकेनं दिलेला आहे. आणि अशा बँकेत जर पैसा लावला तर आपला पैसा हा बनणार नाही.
आता ज्यात जे शेअर मी तुम्हाला ठेवायसारखे नाही असं सांगितलेलं आहे ते शेअर तुम्ही विकून जे ठेवायसारखे आहेत असं सांगितलं आहे त्या शेअरमध्ये जर पैसा लावला तर हा पोर्टफोलिओ चांगला मोठा होऊ शकतो आणि दर महिन्याला तुम्ही ह्याच्यामध्ये वाढ करत जावी, दर महिन्याला पैसा लावत जावा. म्हणजे आज जे सव्वा लाख आहे ते दीड लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख असे वाढत जातील आणि पैसा चांगला वाढत जाईल. तर जास्त कंपन्यांना घेता कमी कंपन्यामध्ये चांगला पोर्टफोलिओ बनवा आणि त्याच्यामध्येच पैसे टाकत जा, निश्चित तुम्हाला याचा याचे चांगले रिटर्न मिळू शकतात. मित्रांनो, हा पोर्टफोलिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून त्यांनाही सांगू शकता की काय चूक आहे किंवा काय बरोबर आहे, त्याप्रमाणे त्यांनाही मदत होऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा. खरेदी विक्रीचा कोणताही माझा असा सल्ला नाही की हे शेअर तुम्ही ठेवा किंवा ते शेअर ठेवू नका असं काही नाही, फक्त अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.